आज मराठा आरक्षणाच्या मोर्चाच्या निमित्तानं एका गोष्टीची या ठिकाणी आठवण होती. सदाशिवराव पेशवेच्या नेतृत्वाखाली पानिपतला मराठे युद्ध करण्यासाठी गेले आणि त्या ठिकाणी अब्दालीच्या समोरासमोर युद्ध हारले. याचं कारण असं होतं की तिथल्या दिल्लीचे जे संस्थानिक होते ते आपल्याला अन्न पुरवठा हे ते करणार होते त्या काळात, पण त्यांनी वेळेवर अन्न पुरवठा न केल्यामुळं आपल्या मराठी सैनिकाचे खूप हाल झाले आणि सदाशिवराव पेशवेसह चार असे मोठमोठे तरुण आणि असंख्य असे मराठी त्या ठिकाणी धारातीर्थी पडले. ते युद्ध आपण हारलो. तीच अवस्था आज या मुंबईमध्ये दिसायला लागलेली आहे. आपल्या ज्या मोर्चे जे आंदोलनकर्ते जे तरुण युवक आहेत यांना तिथं पाणीही भेटू द्यायचं नाही, त्यांना तिथं अन्नधान्य म्हणजे जेवणाची सोय होऊ द्यायची नाही. त्यानंतर त्यांना जितका म्हणजे ताण देता येईल तेवढा ताण द्यायचा आणि ते कदरून आंदोलनाची दिशा बदलून गावाकडे येतील असा हा येथील सरकारचा हेतू असू शकतो. म्हणून माझं तरुणांना सांगणं आहे की जोशमध्ये होस आपण म्हणजे गमून बसायचं नाही आणि धैर्यानं त्या ठिकाणी आपण काय करायचं, रेटून राहायचं. तुम्ही आपण अन्नधान्यसोबत आणलेलंच आहे, परंतु जर कमी पडलं तर तुम्हाला एक व्हॉट्सॲपला आपण नंबर वगैरे पाठले तिथं सोय व्हायली. दुसरी गोष्ट अशी की त्या ठिकाणी उद्याच्याला काही सेवाभावी संस्था नक्कीच पुढे येतील. जर एवढी मोठी गोष्ट मीडियामध्ये दादानं सांगितली तर नक्कीच तुम्हाला पाणी आणि जेवण कमी पडणार नाही, कारण मुंबईकर हे आपल्या महाराष्ट्राचंच अन्नधान्य आपण शेतकऱ्याची मुलं खातात. त्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही मला तरी असं वाटतं कचून न जाता त्या ठिकाणी आपण धैर्यानं आता राहायचं आहे इथं आणि आपला दादा सांगतील त्यावेळेस आपलं हे आंदोलन आपल्याला स्थगित करायचं, तोपर्यंत इथून हलायचं नाही. त्याचबरोबर काही गोष्टी पुढे आल्या त्या म्हणजे गाड्याला त्या ठिकाणी फाईन लावणं, गाड्या अडविणं. आणि दुसरी गोष्ट मित्र तुम्हाला एक सांगू शकतो, आता गाड्याला ऑनलाईन फाईन टाकायला लागलेली आहेत, तर आपल्या गाडीवर ऑनलाईन फाईन टाकायलेत का हे पण तुम्ही चेक करा. कारण आपण गावातून चंदा म्हणजे एक एक पैसा जमा करून आपण गेलेलो आहेत. आपल्याकडे का शेतीशिवाय दुसरं उत्पादन नाही आणि बऱ्याच आंदोलन हे हे बघा याच्यामध्ये गाड्याला अशी फाईन लावा लागलेली आहेत, गाड्याची ट्रॉफिक जाम करायची, आ आंदोलकाचं मानसिक संतुलन बिघडवायचं, ह्या गोष्टी आपल्यापेक्षा ते दहा पटीनं मुंबईचे लोक हुशार आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी त्या करणारच. त्याच्यातून आपण कसं मार्ग काढायचा, सावध राहायचं. आणि आपल्या महाराजाचा आपल्याला तुम्हाला माहिती आहे, गनिमी कावा छत्रपती शिवाजी महाराजाचे आपण स्वतःला वंशज समजितो. गनिमी कावा आपण आपला वापरायचा आणि आपण आपलं ध्येय साध्य करायचं. कोण्याही गोष्टीवर आपण विचलित होवायचं नाही. त्या ठिकाणी पाठीमागं शिंदेसाहेब होते तर वाशीला आले होते, मुंबईमध्येपर्यंत जाऊ दिले नव्हतं आपल्याला. आणि आज अ, मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये शिंदेसाहेब बी नव्हते आणि अजितदादाही नव्हते. एकट्यानेच मोठीच्या मोठी गुंतवणूक त्या ठिकाणी डील केली. जय शिवराय.